ही घटना आहे पती आणि पत्नी व सासऱ्याची. गाव म्हटलं की नाती जिव्हाळ्याची असतात, पण जेव्हा नात्यांच्या पाया वासनांनी हादरवला तेव्हा ती नाती रक्ताळतात. ही गोष्ट आहे चव्हाण वाड्याची. एक वाडा, तीन माणसं, वृद्ध मारुती, नातू संजय आणि त्याची बायको शीतल. सुरुवातीला प्रेम आणि हशाने भरलेलं हे घर थोड्याच दिवसांत संशय, विश्वासघात आणि खुनाने उद्ध्वस्त झालं. गावाचं वातावरण कोंबड्याचा आरव, बैलांच्या गाड्यांचे आवाज. गावाच्या शेवटी जुन्या विटा आणि मातीच्या भिंतींचा मोठा चव्हाणवाडा. अंगणात तुळशी वृंदावन, बाजूला गोठा आणि मागच्या बाजूला शेतं. मारुती चव्हाण वयाची 70, पण अंगात ताकद अजून शाबूत. चेहऱ्यावर सुरकुत्या, पण नजरेत कडकपणा. त्याचा एकुलता एक मुलगा आणि सून अपघातात मरण पावले, तेव्हा त्याचा नातू संजय फक्त 12 वर्षांचा होता. त्या दिवसापासून मारुतीने संजयला स्वतःच्या हाताने वाढवलं. शेजारी गप्पा मारताना, मारुतीनं मुलाला गमावलं, पण नातू त्याच्या जीवाचा आधार आहे. त्याच्यासाठी काहीही करेल तो. संजय लहानपणापासूनच थोडा हट्टी, अभ्यासात कमी पण हुशार. शाळा अर्धवट सोडून तो शेतात मदत करू लागला. मारुतीने ठरवलं, आता संजयचं लग्न करायचं. घरात पुन्हा सुनबाई यावी, घरातली उणीव भरून निघेल. मारुती नातेवाईकांशी, माझ्या नातवासाठी कामसू, सुसंस्कृत मुलगी हवी. घर सांभाळेल, त्याला सावरून ठेवेल. शेजारच्या गावात सुंदर आणि घरकामात पटाईत अशी शीतल मिळाली. काळेभोर केस, मोठे डोळे आणि बोलण्यात गोडवा. लग्नात गावभर जल्लोष, ढोल ताशांचा गजर, मंडपात दिव्यांचा उजेड, पाहुण्यांची गर्दी. संजय आणि शीतलने एकमेकांना हार घातले. मारुतीच्या डोळ्यांत आनंदाचे अश्रू. आता घर पूर्ण झालं. लग्नानंतरचे पहिले काही महिने गोड. शीतल सकाळी लवकर उठून अंगण झाडायची, तुळशीला पाणी घालायची आणि संजयसाठी चहा तयार करायची. संध्याकाळी संजय शेतावरून परत आला की दोघे एकत्र जेवायचे. शीतल हसत, तुला आवडतं म्हणून खास भजी केलंय. संजय, वा, खरंच लग्न केल्याचं समाधान मिळतं. मारुतीलाही घरातली ऊब परत आली. पण काही महिन्यांनी संजयच्या सवयी बदलू लागल्या. गावात दारू पिणं, जुगार खेळणं, मित्रांसोबत उगाच भटकणं, शेताचं काम ढकलणं सुरू झालं. शीतल रागाने, तुला कधी लक्षात येईल? रोज रात्री उशिरा घरी येतोस. घर, शेत, काही जबाबदारी नाही का? संजय, माझ्या आयुष्यात मीच ठरवतो. तू बायको आहेस, आई नाही. भांडणं वाढली. मारुती दोघांना समजवायचा प्रयत्न करायचा, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. एक पंधरवड्यासाठी संजय शहरातल्या मित्राकडे गेला. घरात फक्त शीतल आणि मारुती. पहिले काही दिवस शीतल घरकामात मग्न, मारुती शेतावर.
पण हळूहळू दोघांचे संवाद वाढले. मारुती, शेतावर येशील का? इकडे एकटी काय करशील? शीतल, हो, जाईन. पिकं कशी वाढतात ते बघायला मला आवडेल. शेतावर दोघांनी एकत्र काम केलं, जेवण शेअर केलं. उन्हाच्या सावलीत बसून गप्पा मारल्या. एका पावसाळी दुपारी दोघे पावसापासून वाचायला गोठ्यात शिरले. तिथं हसत खिदळत गप्पा मारताना एकमेकांचा हात धरला गेला आणि त्या क्षणानं सीमा ओलांडली. गोठ्यातल्या त्या पावसाळी दुपारनंतर शीतल आणि मारुतीचं नातं आता फक्त सासरा सुनेपुरतं राहिलं नव्हतं. गावाच्या दृष्टीने ते पाप होतं, पण त्यांच्या मनात त्या क्षणाला ते मोह होतं. संध्याकाळच्या गप्पा, गुप्त नजरा आणि कधी कधी लपून भेटी, हे सगळं आता रोजचं झालं होतं. एका दिवशी शेजारच्या बाईने गावात कुजबूज केली. शेजारीन, तुम्ही ऐकलंत का? मारुती आणि शीतल जरा जास्तच जवळ दिसतात, गावात बरेच लोक बोलतायत. ही गोष्ट काही दिवसांतच संजयच्या कानापर्यंत पोहोचली. सुरुवातीला संजयने हसून टाळलं. संजय, काय फालतू बोलतात गावातले, माझा आजोबा असा नाही. पण मनात शंकेचं बीज पेरलं गेलं होतं. एकदा रात्री तो घरी लवकर आला. घरात दिवे बंद, पण स्वयंपाकघरात मंद उजेड. त्याने पाहिलं, शीतल आणि मारुती जवळ उभे. शीतल काहीतरी दाखवत होती, मारुतीच्या खांद्याला हात लावून. त्या दृश्याने संजयचं मन हललं. त्याने काही बोललं नाही, पण डोक्यात विचारांची वादळं सुरू झाली. काही दिवसांनी रात्री उशिरा पाणी प्यायला उठून तो शीतलच्या खोलीकडे गेला. दार आतून बंद होतं. आतून मंद हशाचा आवाज. तो थोडा वेळ ऐकत राहिला. अचानक दार वाजवायला लागला. संजय, शीतल, दार उघड. अचानक आत शांतता पसरली. काही सेकंदांनी दार उघडलं. शीतल एकटी होती, पण तिचा चेहरा घाबरलेला. मारुती दुसऱ्या खोलीत झोपलेला दाखवला गेला. पण संजयला खात्री झाली, काहीतरी चाललंय. त्या रात्री तो गाढ झोपू शकला नाही. मनात एकच विचार, आजोबांनी माझ्या बायकोवर डल्ला मारला, माझ्या आयुष्यावरच घाला घातला. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने शीतलला प्रश्न केला, संजय, माझ्या डोळ्यात बघून सांग, तुझं आणि आजोबांचं काय चाललंय? शीतल डोळे चुकवत, तुला काय वेड लागलंय? काहीतरी फालतू बोलतोस. संजयला तिच्या आवाजात भीती आणि नकार दोन्ही जाणवलं. त्या क्षणी त्याने ठरवलं, हे नातं, हा अपमान आता संपवायलाच हवा. काही दिवस तो शांत राहिला. गावात कुणालाही काही कळू नये म्हणून तो हसतमुख राहायचा. पण आतून तो खुनाचा प्लॅन करत होता. एका पावसाळी रात्री वीज नसताना त्याने घराच्या कोपऱ्यात ठेवलेली कुऱ्हाड धारदार करून ठेवली. त्याने ठरवलं, आजची रात्र अखेरची. मारुती आपल्या खोलीत झोपले होते. शीतल दुसऱ्या खोलीत. संजय हळूहळू पावलांनी मारुतीच्या खोलीत शिरला. मारुती अर्धवट जागे होत. कोण आहे रे? उत्तर न देता संजयने कुऱ्हाड उचलली आणि जोरात वार केला. पहिल्या वाराने मारुती किंचाळले, पण दुसऱ्या आणि तिसऱ्या वाराने ते गप झाले.
राख जमिनीवर पसरलं. विजेच्या उजेडात संजयच्या डोळ्यात फक्त राग आणि सूड दिसत होता. त्याने मृतदेह गोणीत भरला. घराच्या मागच्या बाजूने विहिरीकडे नेला. पावसाच्या आवाजात कुणालाही कळलं नाही आणि त्याने गोणी विहिरीत ढकलली. सकाळी मारुती दिसेनासे. गावकऱ्यांनी शोधमोहीम सुरू केली. शेवटी विहिरीतून मृतदेह सापडला. पोलीस आले. चौकशीत शेजाऱ्यांनी सांगितलं, काल रात्री पावसात संजय कुठेतरी जाताना दिसला. पोलिसांनी संजयला अटक केली. सुरुवातीला तो नाकारत होता, पण कठोर चौकशीत तो कोसळला. संजय: हो, मीच मारलं. माझ्या बायकोसोबत त्याचे संबंध होते. मला सहन झालं नाही. एक घर जे प्रेम आणि विश्वासाने उभं राहिलं होतं, ते वासनांनी आणि सुडाने उद्ध्वस्त झालं. एका वृद्धानं सन्मान गमावला, एका तरुणानं आयुष्य गमावलं आणि एका स्त्रीनं दोन्ही गमावलं, प्रेमही आणि आसराही. वासना आणि राग यांचं मिश्रण फक्त रक्त आणि अश्रू जन्माला घालतात. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी गुन्हेगारी कहाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.